हॅलो फ्रेंड्स, आता नवीन वर्षाला सुरुवात होतीये काही दिवसामध्ये. दोन हजार चोवीस संपून पंचवीस लागणार आहे. तर आमच्या आयुष्यात सुद्धा असे खूप बदल झाले दोन हजार चोवीस मध्ये. जसं की आम्ही नाशिकवरून पुण्याला आलो, पण आमची एक आठवण आहे जी म्हणजे की नाशिकलाच राहिली आहे. ती कोणती आहे ताई?
हा, ते म्हणजे आमचं घर. आणि ज्यावेळेस पप्पा गेले होते काल परवा, तर पप्पाने आम्हाला व्हिडिओ पण पाठवलेले आहे आमच्या घराचा.
घराचं काम कुठपर्यंत झालंय, कसं झालंय, पप्पा इतकं भारी वाटतंय. ते म्हणे चला मग आता मी तुम्हाला पण दाखवतो म्हणे. तर त्यामुळे पप्पांनी व्हिडिओ करून आणलाय. तर चला मग आपण तो व्हिडिओ बघूयात की आमचं घराचं काम कुठपर्यंत आलंय ते. पहा फ्रेंड्स, किती छान तयार झालंय आमचं घर.
हे आहे दरवाजा आणि दरवाजा सुद्धा छान बसवलाय बघ.
हो, खूप छान वाटतं आहे ना.
हा
पप्पासोबत कोणतरी गेलं वाटतं, पप्पांचे फ्रेंड.
हो
हा, तर बघा हा हॉल आहे. आम्हाला गेलो तेव्हा इतका छोटा वाटत होता, आज खूप मोठा वाटतोय.
हा, आणि हे बघ ना ड्राय बाल्कनी.
हो,
हॉलच्या इथूनच आहे का का गॅलरी?
गॅलरी गॅलरी हॉलच्या नंतर गॅलरी.
हा बघा हॉल किती मोठा दिसतोय खरंच आणि खूप भारी वाटतोय.
हा, छान.
ज्यावेळेस आम्ही बघितलं होतं ना एवढा मोठा नव्हता दिसत. हे इकडं किचन.
नाही, किचन पण बघा मोठं दिसतं आता.
हम्म
छान खिडकी वगैरे काढली आहे, है ना.
खूप छान. इथे देवघर वगैरे करायचंय आपल्याला.
हो, त्यानंतर हा बेडरूम आहे.
बेडरूमचे सुद्धा दार किती भारी बसवलेत. हे बघ, हा आहे मानसीचा बेडरूम.
हा बेडरूम, हा हो, बघा ना किती छान झालं, किती भारी वाटतं बघा ना खाली बघायला पण.
हो मग खूप भारी व्ह्यू आहे.
हा, छान वाटतंय. किती लवकर काम, म्हणजे बऱ्यापैकी असं वाटतं की आत्ताच घेतलं होतं पण लवकर झालं, पण असं नाही, खूप दिवस झाले, आता उशीर झाला, असं वाटतं कधी जायचं आणि कधी नाही.
<laughs> बघ ना हॉल नंतर किचन मग बेडरूम असं बघ बघण्यासाठी किती मोठं वाटतंय, खूप भारी.
हो, हा छान वाटतं.
हे टॉयलेट बाथरूमचं पण फरशी वगैरे राहिलं अजून.
त्यानंतर हे टॉयलेट बाथरूम आहे. हा, राहायला आहे.
हम्म खियांचे बेडरूम.
त्यानंतर हा हो मास्टर बेडरूम.
याची खिडकी थोडी छोटी आहे का मानसी?
छोटी असं वाटतं. हा हा हा, गॅलरी ते ऍडजस्ट करून घेतलं ना त्यांनी.
तुमची इकडली मोठी आहे, प्लस तुम्हाला गॅलरी पण आहे. बेडरूम सेम आहे, फक्त गॅलरी तिकडे दिली आणि इकडे नाही दिली. हम्म हे बघ हे किचन.
बघा किती भारी वाटतंय.
हॉल जास्त भारी आणि फरशी पण व्हाईट बसवली ना, छान आहे.
हा, व्हाईटच कलर दिसतोय आता तर.
हम्म हे बाहेरचं.
बाहेरचं हा पॅसेज हा.
आता बाहेर लिफ्ट आहे, बसवायचं राहिलं.
इकडे थ्री बी एच के आहे ना, आपल्या शेजारी टू बी एच के होता, इथे लिफ्टची जागा आहे वाटतं.
हम्म हा
खूप भारी वाटतं आहे ना.
हो मग हे थ्री बी एच केचं बघ किती मोठं होतं, बापरे.
हा, हे थ्री बी एच केचं किती मोठं आहे. हॉल खूप भारी आहे.
हे पण भारी केलं.
आपण बघितलं होतं ना जाऊन हॉल, असं वाटत होतं की किती भारी.
हा आपण घ्यायला पाहिजे होतं ते.
हा
इकडे बघा फरशा वगैरे राहिला आता इथं काय माहिती कशा बसवतात रा. आणि बघ समोर लोक सुद्धा राहायला आले तिकडल्या बिल्डिंग मध्ये.
हो, हा ते बघा. हा
असं झालं किती दिवस झाले गेलोच नाही तिकडे बघण्यासाठी.
हो, आता होईना सात आठ महिने झाले आम्ही गेलो नाही बघायला.
हम्म हा मग अजून कलर वगैरे राहिला ना करायचा.
किती भारी वाटतं असं बघायला पण. हा, खालचं काम लवकर झालं का मग टेन्शन नाही.
हा हे बघ, हे खाली जायची पायऱ्या.
हो दादा, हा दादा तुला आवडेल का नाशिकला जायला?
मेन लिफ्ट आहे ना मग टेन्शन नाही. <laughs> हा
जायचं का?
बघा पप्पा गेले आणि पप्पांनी आमच्यासाठी व्हिडिओ पाठवला आणि मग आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचला तो व्हिडिओ.
बघा. हो हो, खूप भारी आहे ना.
हा मग
अजून म्हणजे सगळे जेव्हा म्हणजे फ्लॅट वगैरे होतात तेव्हा अजून जास्त भारी वाटतं, म्हणजे सगळं काम झाल्यावर.
हा मग
हे पण खूप छान वाटतंय, कारण की आम्ही जेव्हा पाहिलं होतं तेव्हा कलर नव्हता, फर कलर केलेला नव्हता, फरच्या बसवलेल्या नव्हत्या, पण आता बऱ्यापैकी काम झालेलं आहे.
हा हे बघ खाली पार्किंग साठी अजून तिथं खूप मोठी पार्किंग आहे इथं पण.
खालची पार्किंग. हा हो, तुम्ही बाहेरचा लुक पाहिला नव्हता, आता बघा तुम्ही किती बा छान बाहेरचा लुक आहे.
वाव किती भारी. आणि कलर पण बघ ना, ग्रीन ग्रे कलर दिलाय, ग्रीन म्हणे <laughs> ग्रे कलर दिलाय, किती भारी.
हो हां,
वाव एकच नंबर. बापरे हा खूप छान केलं.
वाव, बघा किती छान दिसते. हम्म.
कलर सुद्धा झाला बाहेरून बघ ना, एकदम बाजूच्या पेक्षा ही बिल्डिंग जास्त भारी वाटते ना.
हा बघा ना किती सुंदर वाटतंय. हा ते बघा ना किती छान दिसतंय.
हम्म.
बघितलं का तुम्ही आमचं घर? घराचं काम तर बऱ्यापैकी पूर्ण झालंय. मेन म्हटलं राहिलं तर पार्किंग आणि जे बाहेरचा जो एरिया आहे, लिफ्ट वगैरे तेच राहिलेलं आहे.
आणि फरशी वगैरे पूर्ण झाले बसून पूर्ण.
हो,
आणि जेव्हा आम्ही बघितलं होतं ना, गेलो होतो तेव्हा छोटं वाटलं, पण ज्यानंतर फरशी वगैरे बसवतात ना तर खरंच खूप मोठं वाटतं.
खूप
सगळा हॉल मोठा वाटला, बेडरूम सुद्धा दोन्ही बेडरूम बऱ्यापैकी मोठे आहेत.
खूप छान. आणि किचन पण मोठं वाटलं आम्हाला. मेन म्हटलं किचनमध्ये जास्त काम असतं, तर किचन पण खूप छान वाटलं.
हा आणि बोलता बोलता बघा ना, असं वाटतं आम्हाला ते बिल्डर बोलले होते का तुम्हाला दीड वर्षामध्ये होऊन जाईल, बोलता बोलता दोन वर्ष पण होत आले तरी पण अजून पूर्ण झालेले नाही.
हो, दोन वर्ष होत आले.
पण घर म्हटलं आणि बिल्डिंग म्हणली की बनायला पण वेळ लागतो त्याला, आणि एक थोडंच असतं त्याच्यामध्ये कितीतरी फ्लॅट आहेत, त्यामुळे तर वेळ लागतोच ना.
हो, आणि तरी पण अजून दोन ते तीन महिने लागतील, म्हणजेच आपल्याला गुढीपाडव्याच्या वेळेस हे घर भेटेल. म्हणजे मार्च एप्रिल उजेडच उजेडेल तोपर्यंत.
हो हा बघा ती आमचे व्हिडिओ बनवती, ती म्हणते मी तुमचे व्हिडिओ अपलोड करणार आहे.
हिचं मध्ये मध्ये चालते.
म्हटलं हा कर कर म्हटलं.
हा, तर तुम्हाला काय वाटतं आम्ही कुठं राहायला पाहिजे, नाशिकला का पुण्याला? नक्की.
पण एक सांगू मानसी, मला तर खरं जास्त नाशिकच आवडतं बरं का, कारण की नाशिकला कसं आपले फ्रेंड्स पण आहे, इथं सुद्धा झाले आमचे फ्रेंड्स वगैरे, म्हणजे पण जास्त करून नाही का नाशिकला आवडतं, कारण की केंद्र खूप जवळ होतं.
हो
इथे सुद्धा आम्हाला भेटलंय केंद्र, पण लांब आहे.
हो, तर तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.